आणि आता सगळ्यांसाठीच महत्त्वाची बातमी आणि खास करून पुणेकरांसाठी तर खूपच महत्त्वाची आहे, कारण ऐन वारीच्या तोंडावर पुण्यात झिकाचे तीन रुग्ण आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे झिका आफ्रिका, अमेरिका आणि दक्षिण भारतात आढळतो. मात्र लागण झालेल्या रुग्णांनी कुठेही प्रवास केला नाही, त्यामुळे झिका पुण्यात आला कुठून हा मोठा प्रश्न आहे. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट. पुण्यात झिका व्हायरसचे तीन रुग्ण. पुणेकरांनो डासांपासून सावध राहा. संसर्ग वाढल्यानं मनपा ॲक्शन मोडवर. राज्यात जीवघेण्या झिका व्हायरसचे रुग्ण आढळल्यानं आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. पुणे शहरात आणखीन एक झिकाचा रुग्ण आढळलाय. हडपसरमध्ये झिका विषाणूचा संसर्ग झालेला रुग्ण सापडलाय. त्यामुळे पुणे शहरातील रुग्णांची संख्या तीनवर पोहोचली आहे. पुण्यात प्रथमच झिकाचे रुग्ण आढळलेत. कोथरूडच्या एरंडवणे भागातील एका सेहेचाळीस वर्षीय डॉक्टर आणि त्यांच्या तेरा वर्षीय मुलीमध्ये झिकाची लक्षणं आढळली आहेत. विशेष म्हणजे डास चावल्यामुळे या दोघांना झिकाची लागण झाली आहे. आता हडपसरमधील एका रुग्णाची भर पडल्यानं पुणे महानगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. संसर्ग वाढू नये म्हणून प्रशासनानं अनेक ठिकाणी उपाययोजना सुरू केल्यात.
आता टोटल रिपोर्टेड तीन केसेस आहेत. मग घरातली टेरसमध्ये आजूबाजूला सोसायटीच्या लिकेजेस असतात, पाणी स साठतं, तर ती सर्व ठिकाण आपण नष्ट केलेली आहेत. त्यानंतर जन जनजागृती केली आहे लोकांमध्ये की घाबरून जाऊ नका, हा काय असा जीवघेणा प्राणघातक रोग नाही आहे, कारण का कीटक हा वाहक आहे या व्हायरसचा. कीटक जर नष्ट झाले तर आपोआपच व्हायरसचं ट्रान्समिशन होणार नाही.
पावसाळा असल्यानं अनेक आजार डोकं वर काढत असतानाच झिकाचे तीन रुग्ण आढळल्यानं चिंता व्यक्त होते. झिका व्हायरसचा सर्वाधिक धोका गरोदर महिलांना असल्याचं आरोग्य अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. झिकाचा प्रसार हा एडिस इजिप्ती डासापासून होतो. झिका पसरतो कसा ते पाहूया. झिका हा डासांपासून पसरणारा विषाणू आहे. एडिस डास चावल्यानं झिकाचा संसर्ग होतो. हे डास केवळ रात्रीच नाही तर दिवसाही चावतात. विषाणू गर्भवती महिलेकडून तिच्या गर्भात जाऊ शकतो. गर्भधारणेवेळी संसर्गामुळे काही जन्मजात दोष आढळतात. झिकासाठी कोणतीही लस किंवा औषध नाही. झिका व्हायरसची लक्षणं काय ते पाहूया. ताप येणे, अंगावर पुरळ किंवा रॅशेस येणे, डोकेदुखी, सांधेदुखी, डोळे लाल होणे, स्नायू दुखणे. झिका झाल्यास काय काळजी घेतली पाहिजे ते पाहूया. आराम करा, डिहायड्रेशन टाळा, भरपूर पाणी प्या, ताप आणि वेदना शमण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध घ्या. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी रविवारी तीस जूनला पुणे शहरात दाखल होणार आहे. तीस जून आणि एक जुलैला दोन्ही पालख्या मुक्कामी राहणार आहेत. या पालखी सोहळ्यासाठी वारकरी तसंच भाविकांची मोठी गर्दी होणार आहे. त्या झिकाच्या वाढत्या प्रादुर्भावानं चिंता वाढवली आहे. Bureau report, Saam T V news.